सांगा.
जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा कोंढवली खालची.
चला तर आज आपण बडबड गीत घेऊया. सगळ्यांनी ऍक्शन करायची आहे. हा, चला. एवढी मोठी आजी,
एवढी मोठी आजी,
मोठी मोठी आजी,
मोठी मोठी आजी,
एवढी मोठी आजी,
एवढी मोठी आजी,
मोठी मोठी आजी,
मोठी मोठी आजी.
आजीने कापला कांदा ग बाई कांदा ग.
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 आमचा मामा बांगा ग बाई बांगा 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 ग.
एवढी मोठी आजी,
एवढी मोठी आजी,
मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी,
मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी,
मोठी मोठी आजी, आजीने कापला कोंबडा ग बाई कोंबडा ग.
मोठी मोठी आजी. आजीने कापला कोंबडा ग बाई कोंबडा ग.
आजीने कापला कोंबडा ग बाई कोंबडा ग.
आजीने कापला कोंबडा ग बाई कोंबडा ग.
आमचा मामा लंगडा ग बाई लंगडा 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 ग.
एवढी मोठी आजी,
एवढी मोठी आजी,
मोठी मोठी आजी,
मोठी मोठी आजी.
आजीने केली भेंडी, सॉरी, आजीने कापली भेंडी ग बाई भेंडी ग.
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 आमच्या मामाची शेंडी ग बाई शेंडी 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 ग.
एवढी मोठी आजी,
एवढी मोठी आजी,
मोठी मोठी आजी, आजीने केल्या चकल्या ग बाई चकल्या ग.
मोठी मोठी आजी. आजीने केल्या चकल्या ग बाई चकल्या ग.
आजीने केल्या चकल्या ग बाई चकल्या ग.
आजीने केल्या चकल्या ग बाई चकल्या ग.
आमचा मामा टकल्या ग बाई टकल्या ग.
आमचा मामा टकल्या ग बाई टकल्या ग.
आमचा मामा टकल्या ग बाई टकल्या.